संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी, जे तीन आरोपी फरार होते त्यापैकी दोन आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे पकडले गेले आहेत आणि विशेष म्हणजे त्यांच्यासोबत त्यांना टीप देणारा सिद्धार्थ सोनवणे हाही आरोपी पोलिसांनी पकडलेला आहे. हे तिघही सकाळी आज अटक झाल्यानंतर पुण्याहून त्यांना केजच्या न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे. आपण मागं बघू शकताय की या ठिकाणी मोठी गर्दी, पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांना कोर्टामध्ये जी कोर्टाची एक प्रक्रिया असते, कुठलाही आरोपी पकडल्यानंतर काही वेळामध्ये त्याला न्यायालयात हजर केलं जातं आणि यासाठी या तिन्ही आरोपींना सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि सिद्धार्थ सोनवणे. सिद्धार्थ सोनवणे खरं तर या आत्तापर्यंत हा बाहेर म्हणजे या प्रकरणाशी जोडलेला नव्हता, परंतु बहुतेक या दोन आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर यांना हत्येसाठी संतोष देशमुख यांच्याबद्दलची टीप देणारा एक आरोपी म्हणून सिद्धार्थ सोनवणे याला ताब्यात घेतलेला आहे. केज शहरामध्ये आपण बघू शकताय, केज शहर न्यायालय, कारण ही घटना केज न्यायालयाच्या अंतर्गत असल्यामुळं याच ठिकाणी न्यायालयासमोर त्यांना हजर केलं जाणार आहे आणि पोलीस कदाचित जास्तीत जास्त दिवसाची पोलीस कोठडी पुढच्या तपासासाठी मागतील. आता ही सगळी एक न्यायालयीन प्रक्रिया आहे, ती आता काही वेळात आपण बघू शकता. या सगळ्या बाजूनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक आहेत. खरं तर मागच्या वेळेस आपण बघितलं असेल, जेव्हा वाल्मिक कराड यांना केजमध्ये आणलं होतं तेव्हाही मोठ्या प्रमाणात इथं गर्दी लोकांनी केलेली होती आणि आजही आपण बघतोय मोठ्या प्रमाणात बाहेरच्या बाजूला. मात्र पोलिसांनी बंदोबस्तासाठी न्यायालयाच्या आवारामध्ये कोणालाही इथं थांबू दिलेलं नाही. त्यांना इथून बाजूला लोकांना केलेलं आहे. इथं येण्यास कोणालाही मनाई आहे, कारण का या परिसरामध्ये सुरक्षेच्या खास प्रबंध म्हणून त्यांनी ही काळजी घेतलेली पोलीस प्रशासनानं. आपण बघू शकतो पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणात आहे. अगदी तहसीलकडेही आपण बघितलं केजच्या, तर त्याही ठिकाणी गाड्या आहेत पोलिसांच्या आणि इकडं विश्रामगृहापर्यंत लोकांना थांबू दिले जात नाही. सार्वजनिक रस्ता असला तरी ज्यांना जायचं आहे ते फक्त जाऊ शकतात, मात्र मध्ये थांबायला कुणालाही या ठिकाणी मनाई करण्यात आलेली आहे. एकूणच काही मिनिटामध्ये आता आपल्याला कळेल की नेमकं या आरोपींना न्यायालय पुढच्या तपासासाठी पोलिसांना किती दिवसाची कोठडी देत आहे किंवा पुढचा काय निर्णय न्यायालय देते हे आपण पाहणार आहोत आणि आमचा प्रयत्न राहील की आपल्याला हे सगळे अपडेट्स या केज न्यायालयाच्या परिसरातून BBC Kaij Live आपल्याला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आपण पाहू शकतो मीडियाचे वेगवेगळे प्रतिनिधीही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. मात्र पोलिसांनी सगळ्यांना एकदम समोर न थांबू देता कदाचित बाजूला करण्याचा प्रयत्न केला आहे. हे आहे केजच्या जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे गेट, प्रमुख गेट आहे आणि या आपल्याला माहितीच आहे की गेल्या वर्षीच केजला जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचा दर्जा भेटल्यामुळं आता बरंचसं कामकाज इथूनच पार पडत आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आणि काही मीडियाचे, प्रमुख मीडियाचे जे काही प्रतिनिधी आहेत तेही या ठिकाणी मोठ्या संख्येनं थांबलेले आपल्याला दिसत आहेत. एकूणच काही वेळातच आता या आरोपींना कदाचित जसंही कोर्टाची ऑर्डर होईल त्यानंतर कदाचित या ठिकाणी त्यांना पुन्हा एकदा बीडच्या दिशेनं मुख्य तपासासाठी नेलं जाईल. आपण पाहू शकतो आता एक एक गाड्या या ठिकाणाहून काही पोलिसांच्या निघू लागलेल्या आहेत, मात्र आणखी वेळ आहे. आपल्याला हे आम्ही सांगत होतो की आज खरं तर वर्किंग डे न्यायालयाचा, मात्र तरीही न्यायालय परिसरामध्ये मात्र कोणालाही त्या ठिकाणी थांबण्याची परवानगी नाकारलेली आहे. कारण आम्हाला आतल्या बाजूला कोणीही दररोजच्या न्यायालयाचे वकील असतील किंवा इतर लोक जे न्यायालयाच्या कामकाजासाठी येतात ते आज मात्र टाळलेले दिसत आहेत.
सर, तुम्ही हे त्याच्यामध्ये कॅमेरा घ्या इकडे आणून लागेल ना.
आज पकडलेल्या तिन्ही आरोपींना प्रथम केजच्या पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं. तिथून त्यांना मेडिकलसाठी या ठिकाणी वरच्या उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं आणि तिथून पुन्हा परत कोर्टाच्या कामकाजासाठी त्यांना कोर्टाकडे आणण्यात आलेलं आहे. प्राप्त माहितीनुसार अगोदर या आरोपींना पुण्याहून आणल्यानंतर प्रथम नेकनूरच्या पोलीस स्टेशनला हजर करण्यात आलं आणि त्या ठिकाणी कायदेशीर ज्या काही बाबी असतात त्या पूर्ण करून त्यानंतर त्यांना प्रथम उपजिल्हा रुग्णालय केज इथं डायरेक्ट नेण्यात आलं आणि तिथून पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं आणि नंतर केजच्या न्यायालयात त्यांना आता हजर करण्यात आलेलं आहे. जवळजवळ एक तास वेळ होत आलेला आहे आणि आत कोर्टाचं कामकाज सुरू आहे. कदाचित याच्यावर कोर्ट काय निर्णय देते, कारण पोलीस प्रशासन पुढच्या तपासासाठी आवश्यक ती PCR अर्थात पोलीस कोठडीची मागणी करू शकते आणि त्यानुसार नेमकं या ठिकाणी काय निर्णय होतो हे आपल्याला काही क्षणात या ठिकाणी समजणार आहे. आपण पाहू शकतो हा छत्रपती शिवाजी महाराज कोर्टापासून जाणारा हा रस्ता आहे, मुख्य महामार्ग आहे. समोर पोलीस स्टेशन आहे आणि आपण बघू शकताय की या परिसरातही पोलिसांचा योग्य बंदोबस्त त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि त्याच्या अलीकडं कोर्टापर्यंत ठेवण्यात आलेला आहे. आता आरोपींना बहुतेक नेण्यासाठी तयारी झालेली आहे. कोर्टाचं कामकाज संपलेलं असण्याची शक्यता आहे, त्यामुळे पोलीस या ठिकाणाहून बाकी जे लोक आहेत त्यांना हटवण्यासाठी आता सुरुवात झालेली आहे.
मुख्य गेट जे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचं उघडं असतं नेहमी, ते आज सुरक्षेच्या कारणानं पूर्णतः बंद आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्यासाठी फक्त अधिकृत लोकांनाच त्या ठिकाणी प्रवेश दिला जातोय. बाकी लोकांना या ठिकाणी अजिबात प्रवेश दिला जात नाही. सुरक्षेच्या कारणास्तव कोर्टात प्रवेशासाठी ही पूर्व काळजी घेतली जाते. आपण बघू शकता या ठिकाणी पोलीस कर्मचारी आणि मीडियाचे जे कर्मचारी आहेत ते मोठ्या प्रमाणात आहेत. आपण पाहतो या ठिकाणी आज केज कोर्टामध्ये 3 आरोपींना हजर करण्यात आलं होतं. त्यापैकी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे 2 आरोपी पुण्याच्या बालेवाडी या परिसरातून ताब्यात घेतले होते. तर एक आरोपी जो आहे सिद्धार्थ सोनवणे हा कल्याणमधून जानकी संतोष देशमुख यांच्या लोकेशनबद्दलच्या टिप्स आरोपींना दिल्या होत्या. तो सिद्धार्थ सोनवणे कल्याण इथून ताब्यात घेतल्यानंतर आज कोर्टात सादर केलं होतं. आपण बघतोय आता कोर्टातून हे आरोपींना घेऊन आता किती दिवसाची पोलीस कोठडी दिली आपल्याला लगेच या ठिकाणी वकील किंवा त्यांच्या माध्यमातून कळेलच. या ठिकाणी आपण बघतोय हा गेट बाजूला आता जात आहे. आरोपींना घेऊन जाणाऱ्या गाड्यामध्ये तयार आहेत. झालेली हत्या जी आहे अत्यंत क्रूर पद्धतीची असल्यामुळं आणि समाजमनावर त्याचा मोठा परिणाम झालेला आहे, त्यामुळं पोलीस विभाग आरोपींना न्यायालयात हजर करताना किंवा घेऊन जाताना पूर्णतः कोणतीही चूक होणार नाही याची काळजी घेत आहे. पूर्ण सुरक्षा बंदोबस्त अतिशय तगडा या ठिकाणी दिसतोय. आपण पाहतोय गेटच्या पुढं फक्त मीडियाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना फक्त या ठिकाणी थांबण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. बाकी सगळे लोक या ठिकाणाहून बाजूला काढण्यात आलेले आहेत. केजच्या जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या परिसरातलं हे दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी ही घटना अतिशय गंभीर असल्यामुळं या ठिकाणी सुरक्षा प्रबंध खूप अतिशय प्रबंध तगडा या ठिकाणी दिसतोय.
आपण पाहतो आता पोलीस दल पूर्णतः सतर्क आहे आणि आतून आता लवकरच हे पुन्हा एकदा लावलेले गेट मागं जाईल आणि आरोपींना या ठिकाणाहून बीडच्या दिशेनं कदाचित पुढील तपासासाठी रवाना करण्यात येईल. आपण पाहतोय काही आता अगोदर काही ज्या गाड्या प्रमुख कदाचित वकील आणि बाकी लोकांच्या असतील त्या बाहेर जाताना. आत्ता चाललेल्या माहितीनुसार आपल्याला कळतंय की या तिन्ही आरोपींना 15 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तिन्ही आरोपींना आज कोर्टानं, केजच्या या कोर्टानं 3 आरोपींना 15 दिवसाची पोलीस कोठडी या ठिकाणी सुनावली आहे असं कळतंय. या ठिकाणी आता काही वेळात आरोपी येतील आणि वकिलांचंही आपण म्हणणं ऐकणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना माहिती असावं की तिन्ही आरोपींना 15 दिवसाची पोलीस कोठडी या ठिकाणी सुनावण्यात आली आहे. आपण पाहतोय आता या आरोपींना घेऊन येणाऱ्या गाड्या आता या ठिकाणी गेट हलवलेलं आहे आपण बघतोय. आणि केजच्या या जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय परिसरामध्ये आता ही धावपळ आपल्याला दिसते. आपण बघू शकता आता आरोपींना घेऊन जाणाऱ्या गाड्या गेटच्या बाहेर पडतायत. या ठिकाणी प्रसिद्धी माध्यमांचे प्रतिनिधी आहेत, मात्र आता त्या ठिकाणी कोणालाही कदाचित कोणती संधी दिली जाणार नाही आहे. या सगळ्या गाड्या आपण बघू शकता, मुख्य आरोपींना घेऊन जाणाऱ्या गाड्या या केज या न्यायालयाच्या बाहेर पडताना आपण या ठिकाणी पाहतो आहोत. याच गाडीमध्ये आरोपी तिन्ही आरोपींना घेऊन जाताना आपल्याला या गाड्या आता इथून रवाना झालेल्या आहेत. आता वकील याबद्दल काय सांगतात आपण बघणार आहे.
गेट पुन्हा एकदा बंद झालेला आहे. आरोपी कोर्टाच्या बाहेर बीडच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि सिद्धार्थ सोनवणे या तिन्ही आरोपींना आज केजच्या जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं होतं आणि कोर्टाचं कामकाज या ठिकाणी संपलेलं आहे आणि आता पुढील प्रक्रिया आपण बघतोय. आपण पाहू शकतो ही सगळी गर्दी कोर्टाच्या परिसरात आहे. या ठिकाणी आता कदाचित वकील काय सांगतात ते आपण बघणार आहेत.
उद्देश असा आहे, या सगळ्यांनी सोबत येऊन या गोष्टी केलेल्या आहेत. So there is a syndicate. आणि याचा सगळ्यात महत्त्वाचा उल्लेख असा होता की याच्यामुळे बीड या जिल्ह्यामधल्या उद्योगधंद्यांना सगळे अफेक्ट झाले. If it is a syndicate, जर 120B जो क्रिमिनल कॉन्स्पिरसी त्याची मागणी होती, तर या प्रकरणात मोका लागण्याची शक्यता वाटते की त्या दिशेने आता हे सगळं चाललंय वाटतं?
निश्चित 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 लागण्याची शक्यता आहे, निश्चित लागण्याची शक्यता आहे. फिर्यादीच्या वकिलांनी पण म्हणजे पीपीनी पण याच्याबद्दल सन्मान्य कोर्टाला सांगितलंय की हे सगळं सिंडिकेट आहे, त्याच्यामध्ये आणखी भरपूर आरोपी सापडण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीने पोलिसांचा तपास चालू आहे.
त्या दृष्टीने तपास चालू आहे. कारण तो फक्त एक्स्टॉर्शन मध्ये, मर्डर केसमधले आरोपी वेगळे, फक्त सुदर्शन घुले या सगळ्यामध्ये कॉमन. आता सीआयडी म्हणते की आम्हाला कस्टडी यासाठी पाहिजे की आम्हाला एक्स्टॉर्शन मधले काही आरोपी आहेत, त्यांचा तिकडे मर्डरमध्ये सहभागी का असं शोधायचं आहे. तर ते.